जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, जय शिवराय. बोला ना दादा.
माझे दोन प्रश्न आहेत सर महत्त्वाचे. हा पाऊस कधी निघून जाणार?
हं, हं,
आणि दुसरा जो प्रश्न आहे सर, दिवाळीत देखील तुम्ही सांगताय की पाऊस असणारच आहे, या संदर्भात तुम्ही रील देखील टाकलेली इंस्टाग्रामवर.
हं, हं.
तर नक्कीच मला या प्रश्नांची उत्तर हवेत सर. आणि शेतकऱ्यांच्या देखील मनात खूप मोठा प्रश्न आहे, कारण की पाऊस पावसाला कंटाळलेले आहेत शेतकरी.
नक्कीच ना. आ, बघा, आता हे आजच्या तारखेबद्दल आपण पहिले बोललो ना, तर शेतकऱ्यांना ते पुढचं देखील अपडेट समजून जाईल. अ, दिवाळीमध्ये सुद्धा पाऊस काही ठिकाणी येणार आहे, त्याबद्दलही बोलूयात. तर बघा, पूर्व विदर्भामध्ये आणि मराठवाड्यातल्या पूर्वेकडील भागांमध्ये जो काही परतीचा मान्सून अडकून राहिला आहे, तो आता आता अवघ्या आजच्या सहा तारखेच्या मध्यरात्रीपासून तो निघून चाललेला आहे.
हो सर.
हं? तर सरळ सरळ शेतकऱ्यांना आपण सात तारीख दिली की पूर्व विदर्भातला पाऊस त्या दिवशीपासून कमी होणार आहे म्हणून. हं?
हो सर.
तर आता अ, महाराष्ट्रामध्ये काय झालंय की पूर्व विदर्भाच्या पावसामुळे जे काही आपण तीस आणि चाळीस टक्केवारी सांगितली लातूरला वगैरे भागात, तशा पद्धतीने त्या भागांमध्ये पाऊसही असा काही झाल्याचं मला कळलंय, शेतकऱ्यांनी पाठवलंय. हं?
हो सर.
तर ही जी काही व्याप्ती आहे आणि हा जो काही विषय आहे तो आता आजच्या दिवसापुरताच मर्यादित आहे, म्हणजे सहा ऑक्टोबरपुरताच मर्यादित आहे. त्यामध्येही बऱ्याचशा गावांना अ, फरक पडेल. जसं ढग ज्या ठिकाणी ढगफुटी झाली त्या ठिकाणी पडला तर बारीक सारीकच पडेल किंवा मध्यम पडेल, पण ढगफुटी तिथे होणार नाही आज अ, मराठवाड्यामध्ये. पण लातूरला आजही अलर्ट आहे. त्यानंतर नागपूरसारख्या ठिकाणी, पूर्व विदर्भासारख्या ठिकाणी अलर्ट आजही आहे. नांदेडलाही थोडीफार भीती आहे. पण उद्याच्या सात तारखेपासून भीती पूर्व विदर्भातली, मराठवाड्यातली कमी होते. हं?
हो सर.
त्यांना घाबरण्यासारखं काही नाही आहे. पण नाशिक क्षेत्रामध्ये, अ, सोलापूर, सांगलीमध्ये, अ, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागामध्ये, नंदुरबारमध्ये स्थानिक लेवलचा पाऊस होण्याची शक्यता आहे. वातावरण हे गाळ आणि ढगाळलेलं देखील त्या अ, क्षणी राहू शकतं. हं?
हो सर.
आणि विषय असा आहे की दहा ऑक्टोबरपर्यंत स्थानिक वातावरणाचा म्हणा, तुरळक ठिकाणी म्हणा, ते होत राहील. पण चार, पाच, सहाला जे पूर्व विदर्भात घडत होतं ते आता यांना तिथे नाही आहे.
हां सर.
हां, दोन्ही गोष्टी समजून घ्या. चार, पाच, सहा ऑक्टोबरला जे झालंय पूर्व विदर्भामध्ये ते आता सात ऑक्टोबरपासून नाही आहे.
हो सर. हां सर, म्हणजे
आणि हां, आणि दिवाळीच्या पिरियडचा विषय असा आहे की दिवाळीच्या पिरियडमधला पाऊस हा अ, खानदेशामध्ये काय होणार आहे की अ, दहा तारखेला सकाळची आणि संध्याकाळची थंडी वाढेल, ती मराठवाड्यातही वाढणार आहे आणि विदर्भातही वाढणार आहे. पण सकाळची आणि संध्याकाळची थंडी ती मी मध्यम पिरियडमध्ये, आणि दुपारा जी उष्णता राहणार आहे ना, ती उष्णता लय टॉप लेवलला जाणार आहे. त्यामध्ये खानदेश तर इतका भयानक उष्णता आहे अकरा, बारा, तेरा ऑक्टोबरच्या पिरियडमध्ये की खूपच. सध्याही तिथे उष्णता आहे, पण यापेक्षाही जास्त तिथे उष्णता वाढणार आहे कालच्या पिरियड.
हो सर.
हां, तर ह्या उष्णतेमुळे आणि इथे L P pressure area create होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्या मागच्या महिन्यामध्ये सांगितलं की ह्या वर्षी चार, पाच, सहा ऑक्टोबरलाही आहे आणि दिवाळीमध्ये पण पाऊस राहण्याचे चान्सेस आहेत, सेम तशाच पद्धतीने घडणार आहे की दिवाळीमधला पाऊस आहे. पण दिवाळीमधला पाऊस कसा आहे हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे, कारण कारण की काय होते, आमच्या अंदाजामध्ये एक तर फायदाही तितकाच होतो आणि शेतकऱ्यांचं नुकसानही तितकंच होतं.
म्हणजे मजूर लोक थोडेसे काढून बघतायत, त्यांनाही सांगितलं व्हिडिओमध्ये की सहकार्य करा, कारण की पूरग्रस्तांना आपण जसं सहकार्य करतो तसं शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना देखील आपल्या कामातून सहकार्य करा, म्हणजे वेळोवेळी त्यांच्याकडे कामाला जा किंवा वगैरे गोष्टी आहेत. पण दिवाळीतला पाऊस असा महत्त्वाचा आहे की दिवाळीतला पाऊस हा दरवर्षी खराब वातावरण करणार किंवा तीस चाळीस टक्के भागांना पडणार, अशाच माइंड क्राईड क्राईड एरियानुसार आणि त्या रेंजनुसार तो पाऊस आहे. त्याबद्दलही आपण दहा ऑक्टोबरला त्याचा खुलासा चांगल्या पद्धतीने करूयात.
हां सर, आणि नक्कीच तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा बोलले की तुम्ही जे हवामान अंदाज सांगताय सर, तर त्यामुळे शेतकऱ्यांना देखील कधी कधी फटका बसण्याची शक्यता असते, कारण की मजूर लोक त्यावेळेस शेतकऱ्यांना बेजार करतात वातावरण जर बिघडलं तर.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
नक्कीच.
आणि यापेक्षाही महत्त्वाचं असं आहे की आता यंदा डिसेंबरमध्ये म्हणा किंवा फेब्रुवारीच्या पिरियडमध्ये म्हणा, विशेषतः फेब्रुवारीच्या पिरियडमध्ये दोन हजार सव्वीसचा कालखंड असेल, याच्या अगोदर काय झालंय की ज्यावेळेस अंदाज दिले जातात ना त्यावेळेस द्राक्ष बागायतदारांना असा फटका बसतो की नाही, त्यावेळेस का बऱ्याचशा माध्यमातून मला असं समजलं की सर त्यावेळेस काही जणांनी अंदाज सांगितला त्यावेळेस पाऊस कमी येतोय, पण त्याच्यामुळं सगळे द्राक्ष बागायतदार शेतकरी बेजार होतात, त्यांचे भाव पडले जात आहेत. तर मला एक विशिष्ट असं सांगण्यात येत आहे की आता जिथे पाऊस पडणार आहे त्यावेळेससुद्धा फेब्रुवारी महिन्यातसुद्धा, कारण की पुढच्या माइंड रेंजमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस तुम्हाला अगोदर पूर्वकल्पना देईल की तुमच्या भागाचा ह्यावेळी अंदाज द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे, कारण की त्याचा परिणाम असा होतो की डायरेक्टली द्राक्ष उत्पादकांचे रेटसुद्धा पडले जात आहेत. तर हा विचार पण आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत करणं आहे. म्हणजे अंदाजामुळे जेवढ्या पटीनं फायदा देखील होतो ना तेवढ्या पटीनं त्याचं नुकसान देखील होते. आणि यावेळी सुद्धा जसा पाऊस आपण सांगितला होता की पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात जास्त पडेल आणि त्यानंतर जो काही पश्चिम महाराष्ट्र असेल, संभाजीनगर असेल, इकडे धुळे वगैरे साक्री वगैरे भाग असेल, बुलढाणा परिसर असेल, जालन्याचाही पश्चिमेकडील भाग असेल, इथे फक्त तो अर्ध्या भागांना भरपूर होईल आणि अर्ध्या भागांना म्हणजे चाळीस टक्के भागांना भरपूर होईल, साठ टक्के भागांना फक्त पाणी कमी राहील. तर तशा पद्धतीनं ते वातावरण क्रिएट झालं आणि ते झालं सुद्धा आहे. तर सेम अशाच प्रकारचे अंदाज तुमच्या चॅनलवरती मी वारंवार देण्याचा प्रयत्न करेन. फक्त काय आहे, तुमच्या चॅनलवरती शेतकऱ्यांनी अजूनही संपर्क पाहिजे तेवढा ठेवलेला नाही, त्यामुळे तो संपर्क ठेवा आणि त्या पद्धतीनं तिथे सबस्क्राईब देखील करण्याचा प्रयत्न करावा. माझी एक वैयक्तिक विनंती तुम्हाला असेल.
हां सर, माझं देखील तेच म्हणणं आहे की आपल्या व्हिडिओला म्हणजे खूप पसंती मिळते, ऐंशी हजार, एक लाख डेली व्हिडिओ जे आहे ते आपले व्हायरल होत आहे, पण शेतकरी जे आहे ते सबस्क्राईब करत नाही.
हं.
सबस्क्राईब केल्यानंतर मुळे आम्हाला प्रोत्साहन भेटतंय पुढील व्हिडिओ बनवण्यास. आणि नक्कीच
नक्की माझं प्रत्येक रेकॉर्डिंग आहे, माझ्या प्रत्येकांना तेच सांगणं असतं. वैयक्तिक तुमच्या चॅनलचा प्रचार करा माझा हा हेतू नाही. मी सचिन असेल, तुम्ही असाल आणि बरेच जण रेकॉर्डिंग घेताय ना, तिथे ताज्या अपडेट तिथे तिथे मिळतील. चुकीच्या थंबनेल किंवा चुकीचं माहिती मागच्या रेकॉर्डिंग जे कोणी घेत असेल ते होऊ नये म्हणून आपण जे काही तुमच्यासारखे चार पाच चॅनल आपल्या प्रयोगशाळेशी जोडून घेतलेत ना, त्यांचं हे का त्यांना फॉलोअप करणं, त्यांना सबस्क्राईब करणं हे माझ्या व्यक्तीने सांगितलं जाते वारंवार. वैयक्तिक मी माझ्या चॅनलचा पण उल्लेख करत नाही कधीच, कधीच माझ्या व्हिडिओमध्ये म्हणत नाही मला फॉलो करा वगैरे, पण ते ह्या तुमच्यासाठी मी हे करतोय कारण शेतकऱ्यांसाठी एक उपयुक्त माहिती आणि वारंवार कॉल करून तुम्ही एक माहिती घेण्यासाठी रेकॉर्डिंगची धडपड करताय, त्यासाठी हे उच्चारलं जात आहे माझ्याकडून वारंवार. आणि विशेषतः अजूनही काही राहिलं असेल तर कमेंटमध्ये करा, संध्याकाळी एक रेकॉर्डिंग परत तुम्हाला त्या कमेंटच्यासाठी देतो मी स्पेशली.
हां सर, नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करावी जे काही प्रश्न राहिलेले असेल. आणि सर एक आनंदाची बातमी देखील म्हणता येईल, आता जवळपास जे चार पाच सहाला ऑक्टोबरला जे वातावरण होतं ते वातावरण नाही, सोयाबीन मक्का काढणीस काही अडचण येणार नाही.
नक्कीच. हा, ह्या भागांना काही अडचण येणार नाही, फक्त आजच्या दिवस थोडं सहन करा. आपण मागच्याही व्हिडिओमध्ये ते सांगितलं होतं, मागच्या महिन्यातही ते सांगितलं की चार पाच सहा आहे, अशा अशा पद्धतीने आहे ते सांगितलं आहे. आणि अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आवर्जून करा, त्या कमेंटचा विचार केला जाईल आणि त्याची माहिती आजच संध्याकाळी अपडेट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल.
हो सर, चालेल सर, धन्यवाद. जय शिवराय.
जय श्री.